Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज येथील हिवरखान देवाच्या जळाची परडी यात्रेची मुहूर्तमेढ संपन्न. कुंभोज तालुका हातकणंगले येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हिवरखान बिरदेव देवाच्या जळाची परडी यात्रेची मुहूर्तमेढ अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आज एप्रिल तीस रोजी सकाळी मंदिर परिसरात पार पडली. यावेळी मानकरी, सालकरी, ग्रामस्थ आणि समाजातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यात्रेची सुरुवात शनिवार तीन मे रोजी होणार असून हिवरखान बिरदेवाच्या जळीची परडी पाजळणे, पालखीची रथातून भव्य मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार चार मे रोजी पालखी सोहळा होऊन बिरदेव पालखीचे मिरवणुकीने मंदिरात आगमन होईल. यावेळी पारंपरिक भाकणूक व हेडाम देखील होणार आहे. सोमवारी पाच मे रोजी भंडारा फोडण्याचा कार्यक्रम होईल आणि देवमाळीत पालखी मिरवणुकीने प्रस्थान करेल. या धार्मिक यात्रेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यात्रेच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर सुकन्या ठेव योजना अंतर्गत दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीत कुंभोज गावात जन्मलेल्या सर्व जाती धर्मांतील मुलींना प्रत्येकी दोन हजार रुपयांची ठेव पावती मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. हिवरखान देव यात्रेचे आयोजन धनगर समाज व यात्रा नियोजन समितीच्या वतीने भव्य स्वरूपात करण्यात आले असून भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंदे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.